गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
नमस्कार, आपण पाहताय CRIME PETROL NEWS. पाहूयात महत्त्वाची बातमी. राज्यात गुन्हेगारी वाढली असून राज्यातील वेगवेगळ्या भागातून खून, मारामाऱ्या, दरोडे यांसारख्या घटना उघडकीस येत असतात. अशातच आता पुण्यातून एक मोठी बातमी समोर आली. वानवडी परिसरात कोयते उगारून टोळक्याने दहशत माजवल्याचा प्रकार घडलाय. इतकंच नव्हे तर टोळक्याने घराच्या दरवाजावर कोयते मारून तसेच खिडकीची काच देखील फोडली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण पसरले होते. दरम्यान दहशत माजवणाऱ्या दोघांना पोलिसांनी अटक केली असून त्यांचे साथीदार पसार झाले आहेत. लक्ष्मण राठोड आणि कुणाल मोरे अशी अटक करण्यात आलेल्या दोघांची नावे आहेत. याबाबत तुकाराम कांबळे यांनी वानवडी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. आरोपींबरोबर असलेल्या साथीदारांचा शोध सुरू आहे. पोलिसांच्या माहितीनुसार राठोड, मोरे यांचे वानवडी भागातील सिद्धार्थ काकडे याच्याशी वाद झाले होते. राठोड याच्या विरुद्ध यापूर्वी एक गुन्हा दाखल झाला होता. मध्यरात्री राठोड आणि मोरे हे काकडे यांचं घर शोधत होते. काकडे याचे घर समजून आरोपींनी तुकाराम कांबळे यांच्या घराच्या दरवाजावर कोयते आपटले. खिडकीच्या काचा फोडून दहशत माजवली. परिसरात गोंधळ घातला. घटनेनंतर पसार झालेल्या राठोड आणि मोरे यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याबरोबर असलेल्या 4 ते 5 साथीदारांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती वानवडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सत्यजित आदमाने यांनी दिली आहे. अधिक तपास उपनिरीक्षक बाळासाहेब वाकडे करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.